तर हा बघा, हा जो पाणी येतोय ना, हा पर्याचं पाणी आहे. तर मित्रांनो, आता खपरीच्या इथं आलो आपण. हा बघू शकता असा मोकळा परिसर आहे आणि इकडं खपरीकडे जाणारी वाट आहे. तुम्ही इकडं फोटो वगैरे काढण्यासाठी पण येऊ शकता. तर जसं इथं एंटर केला ना, तर एकदम थंड थंड एकदम वातावरण वाटायला लागलंय. तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आपल्यासोबत आहे बघा कोण कोण आहेस रे?
अथर्व.
अथर्व आहे आपल्यासोबत. आपण चाललो आहे, जरा कंटाळा आलाय, त्यामुळे जरा खाली फेरफटका मारायला चाललो आपल्या नदीकडं. तुम्हाला वाटत असेल की आम्ही स्लो स्लो अशा हळूहळू एकदम का चालतोय, कारण की आमची ही खाली पायवाट आहे ना जरा जायला, म्हणजे याला काय बोलतात ते, कटाडी नाही काय, पाखाडी.
कट्टाडी.
हां, तरी पाखाडी आहे ना, ती जरा निसरडी आहे थोडी, म्हणजे शेवाळी वगैरे आले त्याच्यावरती थोडी कोपऱ्या कोपऱ्याने, त्यामुळे जरा आम्हाला इथून स्लो जायला लागतं. हे बघा, खाली जाते ही पाखाडी. तर या पाखाडीवरनं आपण तिकडे एकदम खाली जाणार आहोत. तिकडं पुढं आमची नदी आहे. तर तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर ही बघा पाखाडी आहे, त्याच्यावरनं आम्ही चाललो आहे एकदम हळूहळू एकदम, कारण की खाली थोडा वाट निसरडी आहे, त्याच्यामुळं हळूहळू जायला लागते. तर आलो आहे, पाखाडी तरी कंप्लीट केले. ही बघा, तिकडून तिकडं वरपर्यंत होती पाखाडी आणि आम्ही इकडं आलो आहे. का तर चल, तेव्हा इथं माकडं दिसलेली ना, हे बघा हा झाड आहे ना वरती, त्याच्यावरती तेव्हा माकडं दिसलेली, एकदम उप उप करत होती, वरडत होती. पण आम्ही आलो तसं पळाली तिकडं. आणि बघू शकता एकदम घनदाट असा परिसर आहे आमचा नदीकडे जायचा, मस्तपैकी आहे. कधी आलात तर तुम्हाला इकडे नेन मी. या साईडला थोडा आता जंगलसारखा झाला आहे, पण काय नाही, इकडे येणे जाणे चालू असतं. भात कापणी अजून टाईम आहे ना,
दिवाळी.
गणपती वगैरे झाल्याच्या नंतर, एकदम दिवाळी वगैरे झाल्याच्या नंतर भात कापणी.
हम्म.
केसरुंड येतील जेव्हा नंतर, तसे आता पण आहेत, पण ती काळेवाले आहेत केसरुंड, पण पांढरेवाले त्यावेळेस जास्त येतात ती बेकार.
हम्म. हम्म.
तर आलो आपल्या विहिरीच्या इथं, किंवा आपली विहीर. आता विहिरीच्या इथं काय जात नाही, डायरेक्टली आपण नदीकडे जाऊया. ते बघू शकता विहिरीच्या इथला गवत काढलेला आहे, म्हणजे आता पाण्याला वगैरे येत असतात काय काय माणसं, त्यामुळे एकदम स्वच्छ असायला पाहिजे, त्यामुळे ते केलेलं आहे.
कोणत्या नदीवर?
नदीवरती आलेत वाटतं कोणतरी, पोरं आहेत वाटतं, पोहायला वगैरे आले असतील, पोरं आलेत, पोहतायत वाटतं. आली आपली नदी, शंभू आलाय. इकडं पाणी बघू शकता, थोडा कमी आहे पाणी, पाणी सध्या कमी आहे. आणि बघा पोरं आले तिकडं पोहायला.
इथं काय करताय? नाही हवं.
काय काय माहिती आहे काय आहे हे, असंच पोरांनी लावली नसेल दगडावर दगड.
हा काय?
तर नदीच्या इथं तर आलो आपण जाऊन, आता जरा खपरीकडे जाऊन येऊया, बघूया काय परिस्थिती आहे तिकडची.
बाकी काय तुला वाटतंय, तू जाऊन आलायस का आधी इकडं खपरीकडं?
नाही.
नाही. कसं असेल मग आता जायला तरी जागा आहे काय नीट, गवत बिवत नाही ना?
काय माहीत. काय माहीत, बैल बिल सोडून असते तर असते.
हां, ते चरायला वगैरे बैल वगैरे नेले नसले तर जरा साफसूफ जागा असू शकते, पण बघू आता काय आहे तिकडं परिस्थिती. तुम्हाला वाट दाखवतो आता. ही बघा या साईडची वाट आहे अशी, थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर ही बघा आपली खपरीकडे जाणारी वाट आहे. थोडी आजूबाजूला झाडी जास्त आहे, मला वाटतंय गवत असणार आहे जास्त. होय, गवत जास्त असणार असं वाटतंय मला. खपरीच्या इथं पाणी जास्त असणार ना, कारण की मागच्या वेळेला पण केलेला ना, मे महिन्यातच केलेलं वाटतं. मे महिन्यात नाही पाऊस पडलेला तेव्हा पाणी आलेला, तेव्हाच केलेली व्हिडिओ, तेव्हाच किती होता, बराच होता पाणी. हां, पण त्या दगडी दिसत होत्या, आता तुम्हाला दाखवतो, दगडी दिसणार नाहीत.
सीमाच्या इकडे पण जायचं ना? होय, आपल्या सीमाच्या इकडे पण जायचं आहे ना.
हां, सीमेच्या इथं पण जायचं काय, तो पारा आहे तिथं, बघू आधी इथं जाऊन येऊया.
हम्म.
जास्त अशी झाडी बिडी असेल तर येऊया परत, नो रिस्क. ही आधीची वाट आहे ना इकडे जायला कुंभ्यातली, ती बंद झाली.
ती बंद आली.
वाव, निसर्ग बघू शकता, फोटोग्राफीसाठी एक नंबर आहे ठिकाण. पण आपण फोटो काढण्यासाठी नाही आलोय, आपण आलोय व्हिडिओ करण्यासाठी तुमच्यासाठी. बघा मस्तपैकी आहे इथं, एकदम फुल असा पॅसेज आहे जिथं तुम्ही मजा करू शकता. तर मित्रांनो आता खपरीच्या इथं आलो आपण. हा बघू शकता असा मोकळा परिसर आहे आणि इकडं आहे ना, ही इकडं जायला वाट आहे एकदम थोडा. तिथं आता तुम्हाला गवत दिसत असेल, पण इकडं कुंभ्याकडे जाणारी वाट आहे. तिथं थोडा एक पाऱ्या लागतो, तो ओलांडून गेला की आपण तिकडून कुंभ्याची वाट आहे, तिकडं कुंभे हा गाव आहे, तिकडे जाऊ शकतो. आणि इकडं खपरीकडे जाणारी वाट आहे ही बघा ही. तर चला या माझ्यासोबत. तर मस्तपैकी असा हा परिसर आहे, बघू शकता. तुम्ही इकडं फोटो वगैरे काढण्यासाठी पण येऊ शकता. जर आलात तर नक्की सांगा, मी इकडं आणू तुम्हाला. तर अथर्वची छत्री घेतली आपण, बोललो ठेव इथं, तर नाही ठेवून देत होता. तर चला आता जाऊया आपल्या खपरीच्या इकडं. इकडून या, या साईडून, तिकडं चिखल आहे. हे बघा ही वाट आहे ना, या वाटेने आता आपण जाणार आहोत खपरीच्या इथे. सध्या इकडे जास्त कोण नसतं, खपरीच्या परिसराकडे सध्या जास्त कोण नसतं.
इकडे वाटायला पण छान छान.
इकडं पण बघ शेतात पाणी आलंय जास्त. चल इकडे चल, इकडे इकडं, आणि खाली बघत ये. पाऱ्याला पाणी आलंय त्या छोट्याशा.
मासे पण असतील त्याच्यात.
हो, मासे असणारच तिथं, लावायला येतात नाही वाट्यानंतर.
शांत ही जागा
मस्तपैकी एकदम शांत जागा आहे. तर आता तिकडं काय होता, तिकडं आपण ज्यावेळेला व्हिडिओ केली त्यावेळेला एकदम ऊन होता, एकदम गरमी गरमी वाटत होती. तर जसं इथं एंटर केला ना तर एकदम थंड थंड एकदम वातावरण वाटायला लागलं आहे. तर हे बघा इथं एक छोटासा पारा आहे, तो आता तुम्हाला जवळ गेल्यावरती दाखवतोच. तो काय होतो या नदीला मिळतो आणि हा पाणी काय होतो तिकडे फ्लो होत जातो पुढे पुढे. तर चला जाऊया. तर हा बघा हा जो पाणी येतोय ना हा पाऱ्याचं पाणी आहे, तो त्या साईडून येतो, म्हणजे जी कुंभ्याकडे तिकडे वाट गेले ना त्या साईडून पाणी हा येतो वाहत वाहत आणि आपल्या नदीला मिळून जातो आणि हा पाणी पुढे तिकडे जातोय. तर मागच्या वेळेला मी तिथं बसून व्हिडिओ केलेली, ती मी वरती आय बटनवरती टाकली आहेच, ती तुम्ही नक्की पहा. तर ज्या वेळेला तिथं बसलेलो त्यावेळेला एवढं पाणी नव्हता, मे महिन्यात ती व्हिडिओ केलेली. त्यावेळेला मे महिन्यात पण पावसाळा लवकर चालू झाला, त्याच्यामुळं आपल्याला काय भेटलं की नदीला पाणी बघायला भेटलं, त्यावेळेला ती व्हिडिओ केलेली. पण आता बघू शकता जिथं आपण बसलेलो ती आता एकदम पूर्णपणे जलमय झाले जागा. तर पाणी एकदम स्वच्छ आहे, मस्तपैकी एकदम भारी आहे पाणी. तिथं बसून व्हिडिओ केलेली. तर आता ही फक्त जागा बघितलीत ना, तर ही फक्त ह्याच्यावरती जास्त काय पाणी नाही आहे, हीच आता फक्त एवढीशी जागा तुम्हाला दिसते. आता थोडा पाऊस कमी झालाय त्याच्यामुळे तुम्हाला ही दगड वगैरे बघायला भेटते. पण शक्यतो काय होतं की गणपतीच्या दरम्यान आहे ना जास्त पाऊस पडायला सुरुवात होते आणि ही पूर्ण जागा काय होते जलमय होऊन जाते आणि बघायला एकदम सीनरी भारी असतात, जबरदस्त असतात. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की या, मी किंवा अथर्व तुम्हाला नक्की या जागेवरती घेऊन येऊ. तुम्ही भरपूर मजा करू शकता, एकदम पोहायचं असेल तर मनसोक्त पोहू शकता इथे, मस्तपैकी एकदम जागा आहे. तर कशी वाटली ही जागा एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माहिती तर देऊन झाली, आता वेळ आली आपल्या बिरोलची. तर आता बिरोल घेऊया थोडेसे, एन्जॉय करा ते बिरोल आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात. तर चला सुरुवात करूया. मगाशी ऊन होता, आता बघा जरा पाऊस पडतोय, एकदम वातावरण बघा कसं एकदम लगेच ड्रास्टिकली चेंज झाला. तर सध्या आम्ही छत्रीत आहोत, आम्ही चाललोय आता नदीच्या इकडे परत. इकडं खपरीच्या इकडं आमचा परिसर आता बघून झाला आहे, बऱ्यापैकी हाय पाणी, तसा एवढा पण कमी नाही आहे, हाय बऱ्यापैकी आहे. आता गणपतीला अजूनच पाणी वाढेल, त्यावेळेला परत एकदा व्हिडिओ करणारच आहोत आपण. जर कोण पोहायला वगैरे येत असेल तर त्यांचे पण व्हिडिओ आपण करूच. आणि सध्या आम्ही तिकडं बांधण्याच्या इथं पण जात होतो, पण माघार घेतली तिथं, कारण की जरा पाऊस पण जोरात आला, त्यामुळे काही व्हिडिओ पण करायला भेटणार नव्हती, त्यामुळे काय जाऊन पण काय उपयोग नाही बोललो. अथर्व पण बोलला मला घरात जायचं आहे, मग आलो चल चल बोललो चल जाऊया घरी. तसा पण वेळ पण बराच झाला आता. बघा अथर्वने आपल्या एकदम हुशार आहे अथर्व पण, काय हुशार आहे एकदम.
मग
छत्रीवरती नाव टाकला नाही म्हणजे जरी कोणी घेतला तरी आधी नाव बघायचा, घेणाऱ्याला काय समजणार नाही लगेच नाव बिवाय काय एवढा काय चेक करत बसणार नाही, त्यामुळं बरं आहे. आता आलो आपल्या नदीकडे, याच वाटेने मगाशी आपण तिकडे खपरीकडे गेलेलो, आता परत रिटर्न त्याच वाटेने आलो आहे. सध्या गवत बिवत जास्त आहे आजूबाजूला, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लांब आम्ही कुठे जात नाही.
श्रावण संपू दे मग लोकांची धावपळ सुरू.
पहिला अथर्व दिसेल आपल्याला नदीवरती वाट्या लावताना. अथर्व तुला लागतात तरी काय?
बॉटल्यांना लागतात,
बॉटलांना लागतात काय, म्हणजे याला डब्याला नाही लागत
डब्यांना पण लागतात. ते समीक्षा लावते, मी बॉटल्या लावतो.
असं आहे काय? तर आलोय आता नदीकडे, बघू शकता पुलावरती आलोय परत. सध्या पाऊस पण आता कमी आलाय, थोडा बारीक रिमझिम रिमझिम पडतोय. ही बघा पोरं आलेली पोहायला, शिव आलेला एक, ते पण आता चाललेत रिटर्न. तर आज जाऊन आलो खपरीच्या परिसराकडे, आपल्यासोबत अथर्व पण होता. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.